असंख्य लोकांचा गोतावळा, शरद पवार शेजारी देवेंद्र फडणवीस आणि दुसऱ्या बाजूला शेजारीच गौतम अदानी आणि आजूबाजूला काही राजकीय नेते. हा राजकीय चर्चेत रंगलेला फोटो तुम्ही पाहिला की नाही? पाहिला नसेल तर परत एकदा बघा, आम्ही स्क्रीनवर दाखवतोय. सध्या हा जो फोटो आहे तो सत्ताधारी, विरोधक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांमध्ये देखील चांगला चर्चेत आलाय. कोणाचा होता तो शाही लग्न सोहळा? का बरं फडणवीस आणि शरद पवार एकाच सोफ्यावर बसल्यानंतर सोबत अदानी देखील असल्यानंतर चर्चेला एवढा ऊत आलाय? कसं राहिलंय गौतम अदानी आणि शरद पवारांचं नातं? या दोघांचा संबंध काय? एवढी चर्चा का होतीये? चला या सगळ्याबद्दलच सविस्तर बोलूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. जगातील टॉप दहा श्रीमंत लोकांपैकी एक म्हणजे गौतम अदानी. अदानींना न ओळखणारा व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. सर्वात श्रीमंत, प्रबळ उद्योजक आणि नेहमीच चर्चेत असणारं व्यक्तिमत्व. पण हेच अदानी जेव्हा राजकारणाच्या पटलावर दिसतात, तेही शरद पवारांसोबत, तेव्हा प्रश्न निर्माण होतात. कारण शरद पवार आणि गौतम अदानी यांचं नातं हे काही नवीन नाहीये. गेली दोन दशकं दोघांमध्ये एक विशेष संबंध कायम आहे. एवढंच नाही तर अनेकदा या दोघांमध्ये देवेंद्र फडणवीस ही एकाच मंचावर आहेत, एकाच कार्यक्रमात दिसतात आणि हे दृश्य पाहून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होते. कारण विरोधक असले तरी काही संबंध गुपित नसतात. याच अदानींच्या दिल्लीतील निवासस्थानी महाविकास आघाडी अस्तित्वात येण्यापूर्वी राष्ट्रवादीच्या काही महत्त्वाच्या चर्चाही झाल्या होत्या असं सांगितलं जातं. म्हणजेच अदानी हे फक्त उद्योग क्षेत्रापुरता मर्यादित नाहीयेत, तर राजकीय समीकरणांच्या मध्यभागीही त्यांची उपस्थिती जाणवते. म्हणूनच आज जेव्हा शरद पवार आणि गौतम अदानी एकत्र दिसतात आणि त्याच कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस देखील असतात, तेव्हा हा प्रश्न उपस्थित राहिल्याशिवाय राहत नाही. आता त्याचं झालं असं की शरद पवार यांच्या सोशल मीडियाच्या पेजवरून एक फोटो शेअर करण्यात आला. या फोटोत शरद पवार, उद्योगपती गौतम अदानी आणि दुसऱ्या बाजूला जवळच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे बसलेत. याबद्दलच पोस्टमध्ये लिहित असताना शरद पवार यांनी लिहिले, I P S अधिकारी श्री प्रवीण रामराव पवार यांची कन्या प्राजक्ता व हिमांशू यांच्या लग्न समारंभास उपस्थित राहिलो. नवदाम्पत्यास शुभाशीर्वाद दिले. या प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार श्री शशिकांत शिंदे हे देखील उपस्थित होते. नेहमीच राजकारणात वेगवेगळी भूमिका घेणारे व्यक्ती एकत्र येतात तेव्हा चर्चेला ऊत येतो. हा जो सोहळा पार पडला तो प्रतिष्ठित होता. ज्या भेटी झाल्या या भेटीला राजकारणाच्या पलीकडील स्नेहभेट असं काही जणी म्हणतायत, तर काही जणांनी राजकीय संबोध म्हणून देखील या भेटीला पाहिलंय. आता बघा, खरं तर शरद पवार आणि अदानी यांची भेट होणं हे नेहमीच चर्चेचं कारण ठरलंय. कारण महाविकास आघाडीत किंवा इंडिया आघाडीत मित्रपक्ष असणारा काँग्रेस हा गौतम अदानी यांच्यावर जेव्हा आरोपांच्या फैऱ्या झाडत असतो, अशात मध्यंतरी दोन हजार तेवीसच्या काळात काँग्रेस नेत्यांनी गौतम अदानींना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं आणि दुसरीकडे मात्र याच वेळी शरद पवार यांनी अहमदाबादमध्ये जाऊन अदानी यांची भेट घेतली होती, तेव्हा देखील राजकीय चर्चा रंगली होती.
खरं तर शरद पवार आणि गौतम अदानी यांचं नातं जवळजवळ दोन दशकापूर्वीच आहे, जेव्हा अदानी उद्योग क्षेत्रात कोळसा आणि पायाभूत सुविधांमध्ये विस्ताराचा विचार करत होते तेव्हापासून त्यांचे आणि पवारांचे संबंध टिकून आहेत. दोन हजार पंधरा साली प्रकाशित झालेल्या लोक माझा सांगाती या आत्मचरित्रात शरद पवारांनी अदानींचं तोंड भरून कौतुक केले. कष्टाळू, साधे, प्रामाणिक आणि पायाभूत सुविधा क्षेत्रात मोठं काम करण्याची महत्वाकांक्षा असलेले उद्योगपती म्हणजे गौतम अदानी असं त्यांनी या पुस्तकात लिहिलंय. शिवाय पुढे लिहिताना ते म्हणतात, हिरा उद्योगात चांगली कमाई असूनही अदानींना त्यात रस नव्हता. त्यांना पायाभूत सुविधा क्षेत्रात प्रवेश करायचा होता. गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री चिमनभाई पटेल यांच्याशी त्यांचं चांगलं नातं होतं आणि पुढे बंदर विकसित करण्याचा प्रस्तावही त्यांनी सादर केला होता. प्रतिकूल परिस्थिती असूनही त्यांनी हे आव्हान स्वीकारलं असं पवारांनी आपल्या पुस्तकात नमूद केले. एवढंच नाही तर भंडारा येथे गौतम अदानी यांच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या तीन हजार मेगावॅटचा औष्णिक वीज प्रकल्प हा शरद पवारांनी एका कार्यक्रमात अदानींना सूचना दिल्यानंतर ती सूचना अदानींनी मान्य केल्यानंतर तो प्रकल्प उभा करण्यात आला होता असं असा उल्लेखही शरद पवारांनी त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलाय. त्यामुळे गौतम अदानी आणि शरद पवारांचं नातं किती खास आहे हे या सगळ्या गोष्टीवरून दिसतं. सगळ्यात महत्त्वाचं काय तर दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी चर्चेत येण्याआधी किंवा अजित पवार उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर किंवा अठ्ठेचाळीस तासात सरकार कोसळलं याआधी एक महत्त्वाची बैठक झाली होती. कुणाची तर राष्ट्रवादी आणि भाजपची. आणि या बैठकीत गौतम अदानी स्वतः उपस्थित होते. ही बैठक दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी झाली होती आणि या चर्चेबाबत शरद पवारांची भेट झाली होती हे फडणवीसांनी मान्य केलं, पण ती अदानींच्या निवासस्थानी झाली नव्हती असं स्पष्टीकरण त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. शिवाय दोन हजार चोवीसच्या निवडणुका संपल्यानंतरही अदानींच्या निवासस्थानी भाजपचे वरिष्ठ नेते आणि अजित पवार गटाचे नेते यांच्यात बैठक झाल्याची जोरदार चर्चा सुरू होती. म्हणजेच काय तर उद्योगपती म्हणून ओळखले जाणारे गौतम अदानी यांचा थेट राजकीय समीकरणांच्या मध्यभागी असल्याच्या या काळच्या घडामोडींनी स्पष्ट केलंय. खरं तर जेव्हा गौतम अदानी यांचं नाव हिंडनबर्ग प्रकरणात काँग्रेस वारंवार घेत होतं, राहुल गांधी त्यांच्यावर ज्या मोठ्या प्रमाणात टीका करत होते, पण त्याच वेळी घटक पक्षात असलेले शरद पवार मात्र अदानींची भेट घेत होते, त्यांचं कौतुक करत होते. आणि याबाबत जेव्हा शरद पवारांना एका मुलाखतीत विचारण्यात आलं तेव्हा शरद पवार म्हणाले होते, गौतम अदानी यांनी गुजरातमधील सर्वात मोठं बंदर कांडला पोर्ट उभारलं, ज्यामुळे राज्यात हजारो रोजगार निर्माण झाले, त्यामुळे मी त्यांच्यावर टीका करणार नाही. जर देशाच्या विकासासाठी अदानींना पाठिंबा असेल तर मीही त्यांना पाठिंबा देईन असं शरद पवार म्हणाले होते. त्यामुळे शरद पवार आणि गौतम अदानींचं नातं किंवा शरद पवारांसाठी गौतम अदानी किती महत्वाचे आहेत हे यावरून दिसून येतं. आणि याच पार्श्वभूमीवर शरद पवार आणि गौतम अदानी यांच्या भेटीगाठी पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरला.
खरं तर बघा, नेहमीच शरद पवार हे बेरजेचं राजकारण करणारे नेता म्हणून ओळखले जातात. विरोधक असले तरी त्यांच्याशी सौहार्द राखणं, त्यांच्या कार्यक्रमांना उपस्थित राहणं ही त्यांची राजकीय शैली आहे. आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दारात आहेत. काही दिवसांपूर्वीच मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत भाजपचे आशिष शेलार आणि शरद पवार यांचं एकत्रित पॅनल मैदानात उतरलं होतं. याचवेळी आशिष शेलार यांनी एक सोशल मीडियावर पोस्ट केली होती. त्या पोस्टमध्ये शेलार यांच्यासोबतच शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आणि ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर दिसत होते. या पोस्टमध्ये स्पष्टपणे लिहिलं होतं, शरद पवार आणि शेलार यांच्या पॅनलच्या उमेदवारांना विजयी करा. म्हणजेच राजकीय विरोधक असले तरी दोघं एका पॅनलमधून निवडणूक लढवत होते आणि तेही एकमेकांच्या पाठिंब्याने. म्हणजेच जिथं शरद पवार स्थानिक निवडणुकीत सांगतात पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना की भाजप सोडून सगळ्यांसोबत युती करा, त्याच भाजपसोबत ते मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत पॅनल तयार करतात हे देखील विसरून चालणार नाही. आता या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर शरद पवार आणि अदानी अदानींचं नातं तर अधोरेखित होतंय, पण या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवारांची त्या ठिकाणी असणारी अनुपस्थिती ही अनेक प्रश्न निर्माण करते. कारण या सगळ्या राजकीय समीकरणातून हेच दिसतंय की भविष्यात आता स्थानिक निवडणुकीच्या कारणानं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात आणि म्हणूनच आता हे इकडं अशी शक्यता वर्तवली जात असताना शरद पवार भाजप नेत्यातील जवळीक वाढते, गौतम अदानींचे फोटो आणि त्यांच्या भेटी चर्चेत येत आहेत, त्यामुळं या सगळ्या गोष्टी राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतोय. दरम्यान या फोटोवरून अनेक धागेदोरे, अनेक समज, अनेक आरोप प्रत्यारोप, चर्चा आणि अनेक फाटे फुटताना दिसतात. मात्र या फोटोबद्दल आणि शरद पवार व गौतम अदानी यांच्या एका विशिष्ट नात्याबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.